रामकृष्ण हरी. कशा आहे मैत्रिणी? छान ना? आज मी तुम्हाला ढोबळी भरून ढोबळी दाखवणार आहे बघा, काहीतरी वेगळी. आता आपण तिला धुवून घेऊया बघा. 5-6 ढोबळ्या आहेत, त्या धुवून घेऊन एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. आणि तिला आता मी कशी चिरते बघा. आपल्याला तर पूर्ण तर चिरायची नाही, साधारण साईडला एक होल करायचं तिरकं कापून, आणि त्याच्यातल्या पूर्ण बिया काढून घ्यायच्या, संपूर्ण बिया काढून टाकायच्या आणि परत त्यातून पाण्याने धुवून घ्यायच्या. बघा मी संपूर्ण काढून घेतलेलं आहे, धुवून घेतलेलं आहे. परत आपल्या ढोबळ्या जसून तशा आहे, पण त्याच्यात मसाला आता भरायचा आहे आपल्याला. हे बघा मी हिरवी मिरची, खोबरं, लसूण वाटून घेतलं, आलं आणि थोडा शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, तो त्याच्यात आता मी मिक्स करणार आहे. आपल्याला जेवढा लागतो तेवढा आपण मिक्स करू शकतो. आणि सुके मसाले बी घेतलेले, मीठ बी घेतलेले त्याच्यात चवीपुरतं, ते बी पूर्ण आपण त्याच्यात मिक्स करून घेऊया आता. आणि अशी मस्त ढोबळी भरायची बघा ही, एक थेंब बी याला पाण्याचा वापरायचा नाही. आता पूर्ण मसाला मी हलवून घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला ती ढोबळी भरून दाखवते. परत आपल्याला ती पॅक करायची, तेवढं होल परत पॅक करून टाकायचं. इतकी छान लागते ना ही, अप्रतिम ढोबळी लागते. तिची चव बीव खूप म्हणजे अशी वेगळी लागते. बघा आता मी पूर्ण ही भरून घेते आणि तिला परत झाकण लावून टाकते. आपण कसं एखाद्या डब्यात सामान ठेवलं की त्याला झाकण लावतो, तसं हिला झाकण लावायचं. आणि ते बी पूर्ण फ्राय म्हणजे संपूर्ण होस्तोवर ते तसंच राहतं, निघत नाही. हो का, पूर्ण पॅक केली मी. आता संपूर्ण सगळ्या भरून घेते. आपल्या सगळ्या भरून झालेल्या आहे बघा. आता शेवटच्या हिला झाकण लावून घेते.
आणि मी इकडं बघा आता तेल तापाय ठेवलेलं आहे कढईत. आपण आधी थोडीशी जिरी मोहरी टाकूया, टॅमॅटो टाकूया. आधी चिरून घेतलेला आहे मस्तपैकी अर्धा टॅमॅटो मी एकदम बारीक हे केला आहे. आणि मूठभर चांगली कोथिंबीर बी घेतलेली आहे बघा. आता हे पूर्ण आपण हलवून घेऊया. थोडा गॅस मी बारीक केला आहे. आता ते परतून घेऊया. थोडा फास्ट केला आहे बघा आता, म्हणजे पटापटा परततं, कमी याच्यात नाही परतत. मी आधीच टाकाय पाहिजे जिरी मोहरी, सॉरी मी विसरले. ह्या का जिरी मोहरी टाकून देते आता मी. दोन्ही मिक्स आहे त्याच्यामुळे मी ते एकदाच टाकते. जिरी मोहरी हलवून घेऊया. आपली मस्त तडतडलेली आहे. कढीपत्ता माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळे मी नाही टाकला, तुमच्याकडे असलं तर टाकू शकता. आता ही संपूर्ण ढोबळी मी त्याच्यात ठेवून घेते बघा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणींनो तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी सबस्क्राईब करा. आणि अशा वेगवेगळ्या भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही बी करीत जा. आणि नक्कीच कोणाला जर माझी भाजी आवडली असेल ना तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा मला, आणि कुठून बोलताय ते बी सांगा. हे का मूठभर कोथिंबीर मी त्याच्यात टाकलेली आहे आणि हा थोडासा कूट राहिला ना तो बी वरून टाकून दिला आहे. आता हे आपण संपूर्ण असं हलवून घेऊया, खालवर करूया त्या ढोबळ्या. आणि त्याच्यावर आहे ना 5 मिनटं झाकण ठेवूया. अजिबात पाणी न वापरता फक्त वाफेवर मी ही भरलेली ढोबळी आहे ना शिजून घेतलेली आहे बघा. एक थेंबसुद्धा वापरला नाही. आणि आता आपल्याला गॅस असा बारीक करायचा एकदम. आता बघूया आपण आपली ढोबळी झाली का. आता तिला आपण परत पलटी करून घेऊया. बघा किती छान दिसते. त्याशिवाय अजिबात त्याच्यातला मसालासुद्धा बाहेर आला नाही मैत्रिणी. एवढी सुंदर अप्रतिम लागते ही ढोबळी.
अशी केली की आमच्या घरात सगळीजण खातात, पण आपण हे चिरून वगैरे करतो ना, ती कुणीच खात नाही. आता मी संपूर्ण तिला जरा पलटी केलेली आहे. परत 1 मिनटं झाकण ठेवूया, 5 मिनटं, म्हणजे आपली ती ढोबळी पूर्ण शिजून निघेल. बघा आता आपली ढोबळी पूर्ण झालेली आहे तयार, अगदी मऊ लुसलुशीत शिजलेली आहे. आता जरा हलवून घेऊया आपण. मस्तपैकी खालवर करते बघा तिला, आणि मी तुम्हाला आता ती काढून दाखवणार आहे. ढोबळीचे बरेच वेगवेगळे प्रकार करता येतात. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला ती ढोबळी काढून दाखवते. आता आहे ना आपण कढई ते घ्यायला जमाने आपण कढईच खाली घेऊया. मस्तपैकी आता ढोबळी काढून घेते मी. किती छान आपली भरलेली ढोबळी दिसते बघा. बघा किती सुंदर वाटतं. आणि तो वरनं तो कूट थोडासा राहिलेला कुरकुरीत झाला एकदम. मैत्रिणींनो, कशी वाटली आपली भरली ढोबळी? चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.